महाड विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे विद्यमान आमदार तथा पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून एक जून दोन हजार चोवीस रोजी युवा सेनेमार्फत महाड विधानसभा क्षेत्रामध्ये एक हजार रोपांचे वाटप करण्यात येणार असून भव्य स्वरूपात वृक्षारोपण कार्यक्रम राबविण्यात येणार असल्याची घोषणा युवा सेना तालुका प्रमुख रोहिदास उर्फ पाप्या अंबावले आणि प्रवक्ते परेश सोनावणे यांनी केली आहे. याबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी युवा सेनेतर्फे नुकतीच एक पत्रकार परिषद घेण्यात आली. दरवर्षी वाढदिवसाच्या निमित्ताने होत असलेल्या विविध उपक्रमाऐवजी यावर्षी पर्यावरणपूरक व निसर्ग संवर्धनाचा विषय हाती घेण्याच्या माध्यमातून संपूर्ण महाड विधानसभा क्षेत्र परिसरात वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले. आमदार गोगावले यांचा यंदा एकसष्टावा वाढदिवस असल्याकारणाने या निमित्ताने महाड विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक ग्रामपंचायतीला प्रत्येकी साठ रोपांचे वाटप करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सध्या महामार्गासह विविध रस्त्यांच्या कामांमध्ये वृक्ष तसेच छोट्या मोठ्या झाडांची कत्तल व तोडमोड झाली होती. त्या अनुषंगाने महामार्ग तसेच विविध रस्त्यांच्या दुतर्फा देखील वृक्षारोपण करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. आणि नुसतेच वृक्षारोपण करून हा विषय सोडून देण्यात येणार नसून या सर्व लावलेल्या रोपांचे संगोपन व काळजी देखील युवा सेनेच्या माध्यमातून त्याची वाढ पूर्ण होईपर्यंत घेतली जाईल, अशी ग्वाही या निमित्ताने देण्यात आली. यावेळी युवा सेनातर्फे तालुका प्रवक्ते परेश सोनावणे, तालुका प्रमुख रोहिदास उर्फ पप्प्या अंबावले, सिद्धेश मोरे, रोहन शिंदे, पेंढारी इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भरत शेटजी गोगावले साहेब यांचा येणाऱ्या एक जून रोजी वाढदिवस आहे आणि आज ते आपल्या महाड पोलादपूरचे नव्हे तर महाराष्ट्राचे एक नेते आहेत आणि त्यांचा वाढदिवस आज जोरदार व्हावा अशी आमची सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा देखील आहे. पण वाढदिवस साजरा करताना कुठंतरी आपल्या हातून चांगलं काम व्हावं ह्या उद्देशाने आमचे युवा नेते विकास शेठ गोगावले यांची एक संकल्पना आणि आमची सर्व युवा सेनेचे कार्यकर्त्यांची संकल्पना घेऊन आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला त्यांचा एकसष्टवा वाढदिवस असल्याकारणाने एकसष्ट झाडं एकसष्ट झाडं प्रत्येक ग्रामपंचायतीला देऊन आम्ही तो वाढदिवस साजरा करणार आहोत.
या महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार महाड वरती ज्यांनी खरोखर आपल्या कामानं एक वेगळी छाप उठवली आणि त्या छापेतनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी स्व स्वतःचं नेतृत्व निर्माण केलं आणि महाराष्ट्र विधानसभेचं मुख्य प्रतोद पद ज्यांनी आपल्या कामातनं आणलं, त्या सर्वांचे लाडके आमदार भरतशेठजी गोगावले साहेब यांचा एक जूनला दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी वाढदिवस युवासेना आणि संपूर्ण शिवसैनिक महिला संघटना अनेक त्यांचे मित्रपरिवार चाहता वर्ग साजरा करतोय. हा संपूर्ण जो काही कार्यक्रम आहे करत असताना गेले अनेक वर्ष वेगवेगळे उपक्रम, मग रक्तदान शिबिर असेल, ज्या आदिवासी वाडी वस्ती आहेत त्या ठिकाणी ब्लँकेट वाटप असेल, आरोग्य खात्यामध्ये त्या ठिकाणी फळ वाटप असेल, कुठे पाणी वाटप असेल, या ठिकाणी अनेक गोष्टी आपण करत असतो. पण यावर्षी सन्माननीय विकासजी गोगावले साहेब यांच्या आदेशानं आणि युवा सेनेच्या संपूर्ण या ठिकाणी फळीनं एक विचार केला की आज आपण पाहतोय तर मुंबई गोवा महामार्ग असेल, पंढरपूर महामार्ग असेल, असे अनेक रस्त्यांची कामं या ठिकाणी चालू आहेत आणि त्याच्यामध्ये कामांसाठी, विकास कामांसाठी वृक्षारोपणाची या ठिकाणी वृक्षारोप जे आहेत त्यांची तोड झालेली आहे आणि ती येणाऱ्या काळामध्ये भरीव करण्यासाठी आणि वृक्षारोपण केल्यामुळं आपण निश्चितपणे कशा पद्धतीनं या ठिकाणी निसर्गाचा हार जो होणार आहे तो भरीव भरून काढणार आहोत. त्यासाठी संपूर्ण विधानसभेमध्ये जवळजवळ चौदा हजार झाडांचं या ठिकाणी वृक्षारोपण आपण करतोय असं या ठिकाणी आम्ही निश्चय केला आहे आणि येत्या एक जूनला आम्ही त्या वृक्षा रोपणासाठी जी झाडं लागणार आहेत त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची झाडं, म्हणजे वड असेल किंवा अन्य प्रकारचे जे कमी पाणी लागेल आणि चांगल्या पद्धतीने त्यांची वाढ होईल अशा झाडांचं वाटप करून ती झाडं येणाऱ्या वर्षभरात किंवा दोन वर्षभरात प्रत्येक कार्यकर्त्याला जबाबदारी देणार आहोत की आपण ते झाड जगवलं पाहिजे. कारण की या ठिकाणी नुसतं वृक्षारोपण करून चालणार नाही, ही संकल्पना राबवत असताना ते झाडाचं संगोपन देखील आम्ही करणार आहोत आणि निश्चितपणे निसर्गाला कशा पद्धतीने सहकार्य करता येईल हा उपक्रम आम्ही येणाऱ्या काळामध्ये एक जूनला राबवतो आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.